गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथानंदया राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ.
काका, तुम्ही रोज गड साफ करायला येता?
हो, मी रोज गड साफ करायला येतो. हे बाटल्या, हे कागद मी रोज स्वच्छ करत असतो.
याचं करता काय तुम्ही?
मी वय हे गडापासून लांब नेऊन याची योग्य ती विल्हेवाट लावतो.
यातून मिळतं काय तुम्हाला?
मला वय बाळा शब्दात सांगता येणार नाही असं समाधान मला यातून मिळतं. हा गड म्हणजे महाराष्ट्राचं वैभव आणि हा गडच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक गड किल्ले हे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण आहेत आणि हे गड त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेले आहेत. म्हणून हे गड आपण स्वच्छ ठेवले पाहिजेत आणि ही माझीच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे. आपण ChatrapatiShivajiMaharaj, छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करतो, परंतु त्याच दिवशी जर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जर गडाची स्वच्छता केली तर त्याच दिवशी खऱ्या अर्थानं ChatrapatiShivajiMaharaj यांची जयंती साजरी केल्यासारखी होईल आणि तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण त्यांचं मावळं शोभू.
खरंच काका, ही सगळी जबाबदारी आमच्यासारख्या तरुण मुलांची आहे आणि म्हणूनच आठवड्यातून एकदा आम्ही तुमच्यासोबत येऊन हा गड पूर्ण साफ करू.
हॅलो. हो हो हो, काय उद्या संध्याकाळी येतो, नक्कीच येतो. बरं ठेवू का?
दादा,
अरे बोल ना वैभव.
काय आहे, काल मी त्या सज्जनगडावर गेलो होतो.
बरं.
तिथं ते काका एक साफसफाई करताना दिसले मला. खरं म्हणजे ते काम आपल्यासारख्या लोकांची जबाबदारी आहे आणि कर्तव्य आहे.
कसं आहे माहिती आहे का वैभव, आपल्यासारख्या जर तरुण मुलांनी जर ठरवलं तर महाराष्ट्रातील गडकिल्ले नक्कीच स्वच्छ होतील आणि ते फक्त सगळ्यांनी आपल्या जबाबदारी उचलली पाहिजे.
हां, बरोबर.
चल.
अहो सर, तुम्ही इथे का थांबलाय? अहो मुलं तर केव्हाची पुढे गेलेत.
दादा, तुम्ही या गडाची स्वच्छता रोज करता का?
हां, हो, या गडाची स्वच्छता मीच करतो रोज.
वा वा, तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे बरं का.
हो ना, ह्या गडकिल्ल्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कित्येक मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. मग आपण सगळ्यांनी मिळून हे गडकिल्ले स्वच्छ केले पाहिजेत.
बरोबर आहे मॅडम. आपण शिवछत्रपतींचा इतिहास दररोज शाळेमध्ये मुलांना शिकवतो, पण एक दिवस शाळेची सहल आपण या गड किल्ल्यांच्या स्वच्छतेसाठी काढली पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर. आपण ही सहल मनोरंजन किंवा टाइमपास म्हणून न काढता गडांच्या स्वच्छतेसाठी काढली पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रातील सगळेच गडकिल्ले स्वच्छ आणि सुंदर होतील
बरोबर आहे.
आणि ChatrapatiShivajiMaharaj यांच्याबद्दल आदर आणि प्रेम देखील वाढेल. दादा, आम्ही सुद्धा तुमच्यासोबत स्वच्छता करणार आहोत. चला मग महाराष्ट्रातील सगळेच गडकिल्ले स्वच्छ करूयात.
आहेत आज तरी महाराष्ट्रात तुमच्यासारखे सुज्ञान नागरिक आहेत म्हणून महाराष्ट्र प्रगतीपथावरती आहे. ChatrapatiShivajiMaharaj की छत्रपती संभाजी महाराज की
जय!
जय जय रघुवीर समर्थ.
जय. जय रघुवीर समर्थ.
सुरुवात झाली आणि 13 ऑक्टोबर 2019ला मुहूर्त झाला आणि त्यावेळेला श्रीरामाचा आशीर्वाद घेऊन, समर्थांचा, शिवछत्रपतींचा आशीर्वाद घेऊन या सज्जनगड सुंदरगड अभियानाला सुरुवात केली होती. या अभियानामध्ये प्रामुख्याने प्लास्टिक मुक्ती, सगळ्या प्रकारची स्वच्छता, सुशोभीकरण आणि आध्यात्मिक शिस्त या चार गोष्टींचा समावेश केलेला होता.
ChatrapatiShivajiMaharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला महाराष्ट्र आणि हा महाराष्ट्र साधुसंतांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. याच महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे सुंदर असे गडकिल्ले आहेत. असाच एक गड म्हणजे satara जिल्ह्यातील सुंदरगड सज्जनगड. या गडावर श्री रामदास स्वामी यांची समाधी आहे. त्यासोबत सुंदर असे छत्रपती संभाजी महाराजांनी बांधकाम केलेले श्रीरामाचे मंदिर देखील आहे. राम मंदिराशेजारी रामदास स्वामी यांची सेजघर आहे. यासोबत रामदास स्वामी यांनी स्थापन केलेल्या हनुमानाचे मंदिर आहे.
अंगापूरच्या डोहात सापडलेले अंगलाई देवीचे मंदिर आहे. याच मंदिरात रामदास स्वामी यांची बसण्याची जागा आहे. गडावर छोटीशी बाजारपेठ आहे. येणाऱ्या भक्तांसाठी दिवस रात्र महाप्रसादाची सोय आहे.
जय जय रघुवीर समर्थ. मी गजानन उत्तमराव जोशी. 2015ला इथे सेवेत मी स्वतःला वाहून घेतलेला आहे गडावर. त्यानंतर रोजचा महाप्रसादाचा इथे आमटी भात भाजी खीर रोजचे 400 ते 500 माणसं प्रसादाला असतात. आणि त्यानंतर दासनवमीचा उत्सव असतो. दासनवमीला मिनिमम एक 7-8 हजार माणसं असतात. आम्हाला अनुभव एवढा आहे की समर्थांना एवढी शक्ती दिलेली आहे आम्हाला की त्यातनं आम्ही हे स्वतःला वाहून घेतलेलं आहे. आणि आमच्या बाबा वडिलांना इथे सेवा 40-45 वर्ष सेवा केलेली आहे, त्यामुळं आम्ही त्याची परंपरा चालवतो आहे. जय जय रघुवीर समर्थ.
मंदिराच्या जवळ समर्थ चित्रावली हे चित्रांचे संग्रहालय असून रामदास स्वामी यांच्या जीवनात घडलेल्या घटनांची सुंदर अशी चित्रे आहेत.
माझं नाव ध्रुवा अण्णा जिमन. मी समर्थ चरित्रावलीची माहिती सांगण्याकरता इथं मला कामाला ठेवलेलं आहे. तर ह्या मूर्ती आहेत ना, रामाच्या मूर्ती, त्या तंजावरमध्ये शिवाजीराजांचे सावत्र बंधू व्यंकोजीराजे भोसले यांच्याकडे समर्थ गेलेले असताना त्यांना तिथं समजलं की पंचधातूच्या मूर्ती बनवणारे कारागीर इथे भरपूर आहेत. तर समर्थांनी सांगितलं कारागिरांना इथे बोलवा. कारागिरांना बोलवल्यानंतर त्याच्यामध्ये अंध कारागीर आहे, त्याचं नाव आहे अर्णीकर. तर समर्थांनी सांगितलं अर्णीकर अंध कारागीर आहे, त्यांनी तुम्हीच मूर्ती मला बनवून द्यायच्या. तर तो अर्णीकर बोलले मला दृष्टी नाही. तर समर्थ बोलले मी दिव्य दृष्टी देतो तुम्हाला, पण मला तुम्हीच मूर्ती बनवून द्या. मग अर्णीकर बोलले मी मूर्ती बनवीन पण डोळे झाकलेल्या मूर्ती बनवीन. तर समर्थ तयार झाले. आता ज्या तुम्ही मंदिरामध्ये जे मूर्ती पाहिल्या किंवा पाहता त्या मूर्ती डोळे झाकलेल्या मूर्ती आहेत.
त्या मूर्ती रामदास स्वामींना गडावरती आणून पोच केलेल्या आहेत. ही समर्थ शिष्या अक्कास्वामींची समाधी आहे. अक्कास्वामी या समर्थांच्या शिष्या होत्या आणि समर्थांच्या नंतर त्यांनी 28 वर्षे समर्थांच्या समाधीची आणि रामाच्या मूर्तींची पूजा केली आणि त्यांनी नंतर इथे देह ठेवला. त्यांना इथं अंत्यविधी त्यांचा इथं केलेला आहे. त्या जागेवर त्यांना त्यांचं वृंदावन बांधलेलं आहे.
जय जय रघुवीर समर्थ. रामदास स्वामी संस्थान सज्जनगड हे पूर्वीच्या काळापासून आज अखेर ते झालेलं आहे. रामदास स्वामीचे वंशज आणि त्यांचे कार्यकर्ते आणि इतर प्रत्येक भागातले काही गुणचरित्र व अर्थसंकल्प करून हे कार्य चालतं.
जय जय रघुवीर समर्थ. मी उदय गोविंदराव रोकडे. माझं प्रॉपर गाव कोपरगाव आहे, पण मी गेल्या 6-7 महिन्यापासून इथं व्यवस्थापक म्हणून काम करत आहे. मला इथं अतिशय आनंद होत आहे आणि खूप समाधान मिळते. मी तर रामदास स्वामी संस्थांचं व्यवस्थापक म्हणून काम सांभाळतोय. मला खूप समाधान मिळते. इथे 85 सेवेकरी कर्मचारी आहेत, त्यांच्याकडून मी सर्व कामे करून घेतो आहे. स्वच्छता विभाग आहे, भांडारगृहात स्वयंपाकी विभाग आहे. भक्तांसाठी सुद्धा इथं मोफत भोजनाची सोय असते आणि दासनवमीचा उत्सव इथे 9 दिवस उत्सव असतो आणि 9 दिवसामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन असे अनेक कार्यक्रम इथं दिवसभर चालू असतात. पूर्वी रामदास स्वामी इथं राहत नव्हते, पण छत्रपती शिवरायांनी त्यांना आग्रह केला की तुम्ही गडावर या, म्हणून 1676 साली समर्थ रामदास स्वामी गडावर कायमस्वरूपी राहण्यास आले. इथं या सज्जनगडाचे किल्लेदार जिजोजी काटकर होते. तर त्या जिजोजी काटकरांना छत्रपतींनी पत्र लिहून कळवलं की रामदास गोसावी नावाचे एक गोसावी गडावर कायमस्वरूपी राहण्यास येतील, तर त्यांना माझा वाडा खाली करून द्या. आणि त्यामुळे हा छत्रपती शिवरायांचा वाडा जिजोजी काटकर यांनी खाली करून दिला आणि समर्थ 6 वर्ष या वाड्यात राहिले. 1676 साली समर्थ इथं वाड्यावर राहायला आले आणि काटकरांना पत्रात असा उल्लेख केला आहे की ते येतील तेव्हा येऊ द्या, जातील तेव्हा जाऊ द्या. मग त्यांची हत्तीवर मिरवणूक काढली आणि ते इथं आले. परळीच्या लोकांनी त्यांच्या हत्तीवर मिरवणूक काढून त्यांना या वाड्यात प्रवेश दिला. इथं ते 6 वर्ष राहिले, 1676 आणि 1682 साली त्यांचं महानिर्वाण झालं. पण त्या 6 वर्षामध्ये त्यांनी भरपूर कार्य केलं.
1676 नंतर त्यांनी उपासना चालू केली. इथं जवळजवळ 11 तळे आहेत पाण्याचे, पण त्या तळ्यामुळं त्यांना ते पाण्याला त्रास व्हायला लागला, पाणी प्यायला कफाचा त्रास व्हायला लागला. तर म्हणून वैद्यांनी सांगितलं, हे पाणी तळ्यातलं तुम्ही साचलेलं पाणी पिऊ नका. तर मग खालून पाणी आणायचं तर कुणी आणायचं? तर कल्याण स्वामी म्हणे मी आणतो म्हणे. मग इथं 2 हंडे आहेत तांब्याचे, एक 17 किलोचा आणि एक 18 किलोचा, म्हणजे जवळजवळ रिकाम्या हंड्याचं वजन 35 किलो आहे. मग कल्याण स्वामींनी ते हंडे कावडीला बांधून खाली पायऱ्या चढून ते उरमोडी नदीतून, पूर्वीचं तिचं नाव उर्वशी नदी, त्या उर्वशी नदीतून ते हंडे भरून पाणी वरती आणायचं आणि ते पाणी ते पिऊ लागले.
नमस्कार, जय जय रघुवीर समर्थ. मी तुषार विनायक पाठक, ज्येष्ठ सेवेकरी, श्री रामदास स्वामी संस्थान Sajjangad. आपल्याला माहिती देऊ इच्छितो की आमच्याकडे देणगी कार्यालयात आम्ही सर्व प्रकारच्या देणग्या स्वीकारतो. त्याच्यामध्ये जीर्णोद्धाराच्या देणग्या स्वीकारतो. मंदिराच्या सध्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, त्याला आयकरातून सवलत पण आहे आणि मंदिराचं पूर्ण मूळ स्वरूप प्राप्त करून द्यायचं सध्या काम चालू आहे. तर त्याला भरघोस निधी आम्हाला पाहिजे आहे, तरी आम्ही त्याचे आवाहन करत असतो कायमस्वरूपी. आणि कायम ठेव अन्नदानाची योजना चाललेली असते. अन्नदान रोजच्या दिवशी जवळजवळ 1000-2000 लोक प्रसाद घेऊन जातात. महाप्रसाद आपल्याकडे अव्याहतपणे 12 महिने चालू असतो. त्या व्यतिरिक्त आम्ही अनेक उपक्रम राबवत असतो. आपल्याकडे भक्तनिवासाच्या आधुनिक सुविधा आहेत, ज्याच्यामध्ये काही खोल्या आहेत, काही सभागृह आहेत. तर आम्ही खोल्या आणि सभागृहांमध्ये निवास व्यवस्था लोकांची, भक्तांची, लांब लांबून दूरदेशातून आलेल्या लोकांची सगळ्यांची व्यवस्था करतो. निवास व्यवस्थेबरोबर आम्ही सकाळी चहा आणि नाश्त्याची सुविधा पण पुरवतो आणि मुक्कामी राहणाऱ्या लोकांसाठी संध्याकाळी महाप्रसाद पण असतो. तर आपण अवश्य यावे, भक्तनिवासाचा लाभ घ्यावा, ज्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी भरघोस निधी अर्पण करावा, कायमस्वरूपी अन्नदानाच्या योजना आहे त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा. वैदिक पाठशाळा गडावर चालते, त्याच्यामध्ये ऋग्वेद शिकवला जातो. सध्या आपल्याकडे 25 ते 30 विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही रक्कम देऊ शकता. या विद्यार्थ्यांचं सर्व शिक्षण हे विनामूल्य श्री रामदास स्वामी संस्थांमार्फत चाललेलं असतं.
समर्थ ग्रंथ भांडार हे पुस्तक दुकान संस्थांतर्फे चालवलं जातं. या पुस्तक दुकानामध्ये समर्थ रचित अनेक पुस्तकं आहेत. समर्थांचं साहित्य आहे. समर्थांचा दासबोध, समर्थांचा आत्माराम, समर्थांचं <clears throat> मनाचे श्लोक, समर्थांचं चरित्र, समर्थांची करुणाष्टकं अशी विविध प्रकारची समर्थ लिखित अशी पुस्तकं आहेत.
गडावर गोशाळा देखील आहे.
जय जय रघुवीर समर्थ. माझं नाव तुषार विलासराव. मी पुण्याहून आलो आहे. मी या गोशाळेमध्ये जवळजवळ 5 वर्ष सेवा करत आहे. मी या गोशाळेमध्ये शेण काढणं, झाडलोट करणं अशी सेवा करत आहे.
राहिलेल्या अन्नाचे खत निर्मिती केली जाते.
मी नितीन लक्ष्मण कदम, इथे सेवेकरी आहे. जे भात आणि पत्रावळ्या जे राहिलेलं अन्न आहे ते ह्या मशीनमध्ये आम्ही बारीक करतो आणि ही पावडर ही आणि भात वगैरे हे सगळे ह्या मशीनमध्ये तयार होतं. इथं आमच्यातले ते सेवेकरी इथं राहिलेले भात आणि दुरण आणि पत्रावळ्या ते जे इथं खाली आणून मशीनमध्ये बारीक करून हे गांडूळ खत आपलं तयार केलं जातं इथे आणि ते जे 3 महिन्याने गांडूळ खत तयार होतं.
माझं नाव भरत जयसिंग जाधव. मी गेली 25 ते 26 वर्ष इथं सेवा करत आहे. तरी मी समर्थांची सेवा म्हणजे लोकांची मंदिरामध्ये देखभाल करत आहे.
नमस्ते, मी अनिल विश्वनाथ मेढेकर बोलू इच्छितो की मी डिसेंबरपासून सज्जनगड संस्थान निवास व्यवस्थापक म्हणून काम पाहतो. माझ्या व्यवस्थेमध्ये आनंदवन आणि आकाशमामी श्रुती हे दोन इमारती आहेत. यात्रेकरूंसाठी आम्ही खोल्या अवेलेबल करू इच्छितो, देतो. निशुल्कपणे हे काम चालू असतं आहे. संध्याकाळी, रात्री कधी आलेले यात्रेकरूंना आम्ही खोल्या देण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार, माझे नाव पंकज पांडुरंग पंडित. मी गेली 3-4 वर्ष झालं इथे सेवेला आहे. माझ्याकडं देणगी विभाग म्हणजे येणाऱ्या भाविकांकडून देणगीची माहिती सांगणे आणि त्यांच्याकडून पावती देणे असं मी कार्य करतो इथे. हे काम करत असताना खूप आनंद होतो. येणारा नवनवीन येणारे भाविक, त्यांच्याशी संवाद, त्यांना माहिती सांगणे, सज्जनगडाबद्दल पूर्ण माहिती देणे हे मी काम करतो.
नमस्कार, माझं नाव सृजन जगदीश मराठे. मी इथे सज्जनगडावर उपस्थित असलेल्या श्री रामदास स्वामी संस्थान सज्जनगड वेदपाठशाळेमध्ये 7 वर्ष झालं अध्ययन करत आहे. हे सर्व आमच्या पाठशाळेतील विद्यार्थी आहेत. आमच्या पाठशाळेमध्ये ऋग्वेद शिकवला जातो. रामदास स्वामी संस्थानतर्फे इथे अन्नदान, भोजनालय, निवास व्यवस्था हे सर्व अगदी मोफत उपलब्ध आहे.
जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्यांचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. श्रीराम समर्थ श्रीराम. माझं नाव भागवताचार्य श्री सुरेशजी सोन्ना महाराज रामदासी, क्षेत्र सज्जनगड, श्री रामदासस्वामी संस्थान सज्जनगड या संस्थांमध्येच गेली 30-35 वर्ष माझी या ठिकाणी समर्थांची सेवा सुरू आहे. समर्थ स्वतः माझ्याकडून ही सेवा करून घेत आहेत. इकडचा जो प्रचार विभाग आहे, कीर्तन, प्रवचन, भागवत, रामायण कथा, समर्थांचा दासबोध, त्यांचं चरित्र हे गावोगावी सांगण्याची जी सेवा आहे प्रचार प्रसारची, ती माझ्याकडून समर्थ करून घेत आहेत. अशीच पुढेही त्यांनी करून घ्यावी अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
जय जय रघुवीर समर्थ. मी सुखस्वामी श्री रामदासस्वामी संस्थानचा विश्वस्त आहे. हे संस्थान रामदासस्वामी संस्थान इसवी सन 1648 साली रामदास स्वामींनी चाफळला मठ स्थापन केला. तिथपासून हे संस्थान अस्तित्वात आहे. म्हणजे जवळजवळ गेले 350 वर्षापेक्षाही जास्त हे रामदासस्वामी संस्थान अस्तित्वात आहे. सज्जनगडचे सर्व व्यवस्थापन हे रामदासस्वामी संस्थानच्या आधिपत्याखाली चालतं. इथल्या परंपरा, इथली मंदिरं आणि सर्व उत्सव, वर्षभराचे दैनंदिन कार्यक्रम हे सर्व रामदासस्वामी संस्थांतर्फे चालतं. त्याबरोबरच या धार्मिक कार्याबरोबरच सामाजिक कार्य उपक्रमही बरेचसे संस्थांतर्फे चालवले जातात. जसे विद्यार्थ्यांची नुकतीच सुंदर हस्ताक्षर स्पर्धा ही झाली आणि त्याचा बक्षीस समारंभ, त्या स्पर्धेत जवळजवळ 10,000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला पुण्यात आणि त्याचा बक्षीस समारंभ उद्या पुण्यात मोठ्या प्रमाणावर होतो आहे. तर हस्ताक्षर कसं सुंदर आज काढावं याचंही समर्थांनी दासबोधात निरूपण केलेलं आहे. त्यामुळं मुलांचं हस्ताक्षर सुधारावं, त्याचप्रमाणे मुलांना निरनिराळे संस्कार शिबिरं इथं भरवली जातात, कीर्तन शिबिरं भरवली जातात, कीर्तनं शिकवली जातात. लहान मुलांना कीर्तनं शिकवली जातात. उत्तम कीर्तनकार या कीर्तन शिबिराच्या माध्यमातून तयार झालेले आहेत. संस्कारही शिबिरं असते, सूर्यनमस्कार असतात, दरवर्षी निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशीही घेतली जाते. अशा पद्धतीनं सामाजिक कार्यही मोठ्या प्रमाणावर चालतं.
माझं नाव संगीता यशवंत शिंदे. मी मुंबईवरून आले, राहणार भिवंडी. सज्जनगडावरती आल्यानंतर मला खूप छान वाटतं. एनर्जी एक प्रकारची आलेली आहे. जसं घरामध्ये फिरते व त्या तिथून कंटाळल्यासारखं होतं, तसं इथं आल्यानंतर कंटाळा जातो आणि छान वाटते.
फ्रेशनेस वाटतं. इथे सगळं शिस्तीप्रमाणे, सगळं वेळेनुसार सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
येथील वातावरण शांतपैकी सुगंधा, सगळी सुविधा विविधा, सगळं वातावरण फ्रेश असल्यामुळं माणसाला चांगलं सुशिक्षितपणा आणि चांगलं वाटलं. त्यामुळं येथील सगळी भावभक्त पब्लिक सगळं व्यवस्थित आहे. सगळ्यांना फ्रेश वाटल्यासारखं वाटतं. वातावरण चांगलं असतं. येथील सगळी सुविधा शांतपणे आणि सुविधाप्रमाणे वेळाप्रमाणे सगळे व्यवस्थित होतात. त्याचप्रमाणे आपण इथं आल्यानंतर सगळे व्यवस्थापना सगळे पाहून ज्या ठिकाणी आपण सगळं फिरतो, इकडं वातावरण चांगलं असल्यामुळे आम्हाला सगळं इथं सगळं करमून गेलेले आहे.
नमस्कार. आम्ही सगळ्या भगिनी परमार्थ निकेतन तळेगाव दाभाडे कलावती आईंचं मंदिर आहे, तिथून आम्ही आज सज्जनगडावर आलो आहोत. इथे येऊन आम्हाला खूप प्रसन्न वाटलं, खूप शांतता आहे, मनाला खूप शांतता वाटली. नामस्मरण पण खूप छान झालं. रामदास स्वामीच्या इथे आल्यानंतर आम्हाला प्रसाद पण महाप्रसाद खूप छान आहे, पोट पण भरतं आणि मनही शांत होतं.
मंदिराच्या समोर अशोक वाटिका आहे. या वाटिकेत वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. मंदिराचा सभामंडप हा सुंदर असून त्यासमोर रामदास स्वामी यांची समाधी सुद्धा आहे. मंदिरात सकाळी आणि संध्याकाळी आरती होत असते. संध्याकाळी दासबोध ग्रंथाचे वाचन होते. रामाची सुंदर मूर्ती पाहून मन अगदी प्रसन्न होते. समाधीसमोरील ध्यान मंडप या ठिकाणी शांतता, सुंदरता आणि स्वच्छता पाहून मन अगदी प्रसन्न आणि प्रफुल्लित होते. एकदा तरी हा सुंदरगड सज्जनगड पाहण्यासाठी भक्तांनी यावे.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्वभूमंडळी कोण आहे. जयाची लीळा वर्णिती लोकतिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ.